सांगवी, मसलगा व निलंगा शहर येथील शेकडो युवकांचा शिंदे सेनेत प्रवेश. लातूर जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृह निलंगा येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या उपस्थितीत सांगवी, मसलगा व निलंगा शहर येथील शेकडो युवकांनी शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याची दखल घेऊन आम्ही प्रवेश करीत आहोत, असे उद्गार शिंदे सेनेत प्रवेश केलेल्या युवकांनी काढले. तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने हे सुद्धा सर्वसामान्यांसाठी अहोरात्र झटणारे असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या विचाराचे पाईक आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा गड मजबूत होईल असा विश्वास आम्हाला आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने म्हणाले, सर्वसामान्यांसाठी घेतलेले निर्णय, प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप देणारे नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्या रूपाने आम्हाला मिळालेलं आहे. हे आमचं भाग्य आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात एक ना एक दिवस शिवसेनेचा भगवा ध्वज अभिमानाने महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकवणार आहे, असे सांगितले. यावेळी निलंगा उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, विनोद अण्णा आर्य, तालुका प्रमुख भगवान तालुका प्रमुख भगवान जाधव, औसा तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, देवणी तालुका प्रमुख धनंजय बिराजदार, निलंगा शहर प्रमुख मुस्तफाभाई शेख तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.